आली. चला या, फक्त दहा मिनिट, ओनली टेन मिनिट्स. आज उद्या मी ट्रॅकिंगवर चालली आहे, तर मला त्याची तयारी करायची आहे. खूप वेळ झाला, रड बंद आहे, नऊ वाजले. आज मी एक ब्लॉग टाकला आहे, त्याच्यात गाऊन ताईंनी मला प्रश्न विचारला होता gaunvali बाईचा, तर मी त्याचं उत्तर दिलेलं आहे, तर बघून घ्याल. टॉप फॅन्स हा काय, हे काय मॅटर आहे? Top fans, be a first, be leader board by showing support, try sending by live chat, super chats. Okay, बावन्न मिनिट सेकंद, त्रेपन्न सेकंद, चौपन्न सेकंद, पंचावन्न सेकंद, छप्पन सेकंद. तोपर्यंत मी फिल्टरचं पाहते, भेटलं तर फारच चांगलं, जास्त वेळ तर काही मी राहणार नाही. याच्यात फिल्टरचं कुठं गेला काही समजत नाही. ग्रीन स्क्रीन नाही, ग्रीन स्क्रीन तर घ्यायची नाही आहे. नो, ग्रीन स्क्रीन नको रे बा. ग्रीन स्क्रीन टच रिटच हे कुठे माझ्या ऑप्शन नाही आहे का काय माहीत. हे काय आहे? हे इकडे दाबून तुम्ही अजून काही होऊन जाईल का? हे काय? Highlight, save your channel, unlisted video नाही. ओके, दुसरा काय व्हिडिओचा option? Oh, video off, video off. Okay, हे हे व्हॉइस ओव्हर, हे व्हॉइस ओव्हर आणि हे ग्रीन स्क्रीन माझ्या याच्यामध्ये आहे नाही काय? श्याम बाहेकर दादा, हाय हाय दादा. Chat filter, community moderation. Poonam दिनो दिंडोकर ताई, ॲड्रेस सांग ना, अमरावतीला आली तर भेट होईल. नक्की नक्की ताई, इन्स्टावर मेसेज. आज फक्त दहा मिनिट, उद्या मला जायचं आहे ट्रॅकिंगवर, तर लवकर झोपायचं आहे लवकर. दीपक बिराजदार हाय हाय बिराजदार हाय. P P P P P P. माझे व्लॉग बघता का तुम्ही? माझे व्लॉग आवडतात का? R Tarang, good night, good night. हो, खूप वेळ झाला, दहा वाजले. काय करा तर सगळे आवरत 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 आवरत.
Navnath Sawant hello. Vanita Kolte hi. हाय ग बाई रश्मी हाय. अभिजित कांबले बोला हो, तुम्ही बोला हो दादा. अनिता creativity okay. Riteish Mohakar जेवण झालं का ताई? नाही, जेवायची आहे मी. हिचे पप्पा गेले तिथे दुकानात, वेळ आहे. अभिजित कांबळे तुमचा आवाज खूप छान आहे. काय गोष्ट करतो अभिजित दादा, घन घन माया नवरा म्हणजे तू घन वाजल्यासारखीच बोलतो, म्हणजे घन वाजतात पण घन घन. मिस्टर तबाही gamers oh my god hi. अलायस hi. Chhaya Thakur hi. Rupa Pujari hi ताई, गुड नाईट. Good night. मी पण आता लवकरच बंद करते लाईव्ह. इथेच तर टायमिंग आहे, तिथं काय पाहून राहिली. श्याम बायकर ॲक्टिवा घेतली का मग? नाही, ॲक्टिवा तर आहे माझ्याकडे ऑलरेडी, पण ते खूप हेवी होते मला. मी पडली होती तेव्हापासून मला ते हेच होते आणि मला अशी हलकी गाडी पाहिजे. मी पहिले स्पिरिट चालवायची ना, तर स्पिरिटची सवय आहे मस्त मला. हॅकर बाय आदर्श नमस्कार ताई. नमस्कार दादा. मयुरेश दादा. मांडून केसात गजरा तू यावी अशी सुमर. मयुरेश थांबून तुझ्यावर नजरा मी व्हावे तुझे चित्तचोर, गुंतुनी तुझ्यात मी अडकावे पर खोल खोलवर, सावरून मलाच मी जगावे अजून क्षण क्षणभर. कशी आहे ताई? हाय. ही कविता एक नंबर, एक नंबर, मस्त आवडली आपल्याला. चिकूज डेझी हाय. पूजा धवले तू खूप छान दिसते. Thank you, thank you ताई. आपण सगळ्या लेडीज छान आहे माहिती आहे काय, सगळ्याच. रितेश मोहाकार गुरु झोपला का ताई? नाही, गुरु माझ्या आईकडे आहे, कारण उद्या सकाळी सहा वाजता ट्रॅकिंगला जायचं आहे. तर मम्मी म्हणे माझ्याजवळच राहू दे, तू सकाळी आणशील म्हणे अजून त्याची झोप होणार नाही. तो तिथेच आहे, तो तिथे मस्त राहते, त्याची सायकल आहे, हे आहे, ते आहे, हा हा आरामशीर काम आहे तिथे. माझ्या आईच्या घरासमोर कशी जागा आहे ना खेळासाठी, आमच्या इथे तो असला की वर खाली वर खाली आणि टी व्ही आणि मोबाईल, त्याच्यामुळे त्याचा मोबाईल खूप कमी पाहते तो. जसविंदर सिंग हाय. नेहा अरख हाय. अभिजित कांबळे तुमचा आवाज पहाडी आहे हो. येस, पहाडी. पहाडी आवाजावरून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. मी महिला महाविद्यालयात ॲडमिशन घेतली होती अकरावीत. मग सगळेजण मला काय म्हणे की म्युझिक घे, म्युझिक, म्युझिकमध्ये मार्क कवर होते, मार्क कवर होते. ठीक आहे, मग आम्ही गेलो म्युझिक घ्यायसाठी. मग आम्हाला सा ते मॅडम वाजून राहिली होती पेटी, आम्हाला म्हणे म्हणा म्हणे सा रे ग म, ताल सूर तर काही आहे नाही. सा रे ग म म्हटलं. मॅडम म्हणे पहा, ते हेच बोलले ते, नाही आवाज काय म्हणे काळपाती आवाज आहे म्हणे माझा आवाज काळपाती आहे म्हणे, पण ताल सूर काहीच नाही. मग राहिलं ते करायचं. म्हणून मला पहाडी याच्यावरून ते ऐकू आलं. वनिता एकदम आठवलं. वनिता कोलते.
मेसेज का बरं गेला? ओके, जाऊ द्या. हॅकर बाय आदर्श, ताई तुम्ही दररोज लाईव्ह असता का? हो, नऊ ते साडेदहाच्या दरम्यान. एखाद्या वेळेस वेळ होऊन जाते. काल वेळ झाला होता, पण जास्त वेळ नाही राहत मी. बालासो चौगुले, बालासोच आहे ना? हां, हाय. एहसान निसार खान, hi from Pakistan. Okay, hi. Mayuresh Kadam, तिला आवडेल का? तिला काय, अरे एक नंबर. तिला ना, तिला एक नंबर कविता आवडते ते. प्रपोज बिपोज केला काय की फक्त कविताच? जागृती पाटील, हाय हाय. रश्मी दी हाय. मराठी तडका नमस्कार. रोहन कालबाते, ताई मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you. रिव्ह्यूला गेला काहीतरी मेसेज. कुठं जाते? अभिजित कामले, चिकाटी चिखलदरा तिथे आहे बा, उद्या चाललो आम्ही. जागृती लाईव्ह कुठून चालू आहे? अमरावतीवरून. अरुण पवार हाय. कॅम्पस हाय. दादा हरी सांगले कुटुंबात आहे काय? समजलं नाही दादा. सोमनाथ पांडव हाय. कॅम्पस कुठून आहात? अमरावतीवरून. क्रिशिका अँड फॅमिली, तुम्ही कुठे राहता? अमरावती. I am Nandini काकू, हो बेटा. हर्षद किंग, एक वेळेस नक्की मूर्तिजापूरला भेट द्या ते. हो, काही कार्यक्रमाला वगैरे बोलवलं की मग येतो आम्ही. तसं काही रिलेटिव्ह नाही आमची तिथे, काही नाही. वैष्णवी शॉर्ट्स व्हिडिओ, हॅलो ताई नमस्कार. नमस्कार. अश्विनी घेदा अच्छा ठीक आहे. अश्विनी घेदामल हाय. नागराज बिराजदार, तू बाई आहे का कोण आहे? तुझ्या आवाजावरून वाटत नाही तू बाई आहे. नाही, मी मानव जात आहे, माणूस बाई मिक्स. काय दादा, तू बाई आहे की कोण आहे? नागराज बिराजदार, तोही काझी, म्हणजे काही मनात आलं तर काही बोलावं, म्हणजे काही आपल्याला आवडो नाही आवडो, आपल्याला बोलायचं असो नाही बोलायचं असो. तुम्हारी काय तौहीद काजी, और बताइए कहाँ खाना खाया क्या? हाँ. अभिजित कामले, हा हा हा. प्रकाश चव्हाण हाय. जेवण झालं का? हो. भाग्यश्री मेंढे ताई, आता माहिती आहे का, असा जर कुठला असा विचित्र मेसेज असला ना, मी तुम्ही काही करा, काहीही लिहा, कितीही घाण लिहा, कितीही अश्लील लिहा, मी आता तो वाचणार नाही. मग मी वाचेन ना तर तो मग मला ते तसं चालू करावं लागेल, स्क्रीनशॉट काढून लावणं ते चालू करावं लागेल. पण ते ते काम मला जमत नाही ना. असं वाटते विनाकारण तुम्हाला महत्त्व देणं आहे, म्हणून मी ते काही करत नाही का. वनिता कुलदे, रील स्टारनी न्यू घेतले की बार बरं वाटते. काय काय न्यू, काय न्यू घेतले की ताई? सोमनाथ पांडव हाय. क्रिशिका अँड फॅमिली, कुठे राहता? अमरावती. सीमा नजारे, तुमचे डा तुमचा डान्स मस्त, thank you. Jyoti Jadhav hi. Ashwini Ghedadmal, तुमचे व्हिडिओज रील्स खूप भारी असतात. Thank you, thank you Ashwini. Meena Sardar hi. Abhijit Kamble, जेवण काय बनवलं आहे? टमाटरची चटणी, पोळी.
संध्याकाळी काय खाणार आहे? संध्याकाळी साधंसुधंच जेवत असतो आम्ही. सकाळी मग पोट भरून म्हणजे सगळं असते, वरण भात भाजी पोळी. वैष्णवी शॉर्ट्स व्हिडिओ, कसे आहात तुम्ही? मग बढिया आहे मी. प्रकाश चव्हाण चव्हाण जेवण झालं का ताई? नाही व्हायचं आहे. अनिल शर्मा, बेवळी आहेस ना? हाईट हाईट. पूजा धावले, मला माझ्या मुलांना खूप आवडतात तुम्ही, thank you. Kamble Ashrita हाय. सोनाली ताई, ताई तुम्ही कुठे राहता? मी अमरावतीला. कृषिका अँड फॅमिली कुठे राहता? अमरावती, अमरावती, अमरावती. स्विगी पार्टनर gaunvali bai. हो. ज्योती जाधव, माय न्यू youtuber, मी न्यू youtuber आहे, माझ्या अकाउंटला प्रमोट कराल का? ताई मी किती प्रमोट केलं तरी तुम्हाला सांगते, मी कितीही प्रमोट केलं, कारण माझंच आहे एक गेमिंगचं चॅनल पडलेलं आहे, माझ्या मुलांचे दोन चॅनल आहे. प्रमोटर नाही तुम्ही, फक्त मी तुम्हाला सांगत आहे सगळ्यांना, आपले चॅनल कोणाला प्रमोट करायला लावू नका, काही नाही. फक्त आहे की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, daily vlog, डेली तुमचं जे तुम्ही जे अपलोड करताय रील व्हिडिओज डेली टाका, हमखास ग्रो होते. मी तुमचं आज प्रमोट करेन असं जरुरी नाही, मी प्रमोट करेन आणि मग तुमच्या चॅनलवर ते ग्रो होईन. मी सांगत आहे, मला खूप जण म्हणते माझ्या यूट्यूबचं प्रमोशन करा, माझ्या इन्स्टाचं प्रमोशन करा, मी घेत नाही. सरळ सांगते तुम्हाला, तुम्ही करत राहा काम, होऊन जाते ते. मी तेवढं सांगू शकते. आप्पा आणि मला काय कुणालाच म्हणायचं नाही ज्योतिताई, मला काय कुणालाच म्हणायचं नाही. तुम्ही काम करत राहा, तुमचा एक तुमचं आपोआप ग्रो होईन, तुम्हालाही समजणार नाही कसं ग्रो झालं बा. फक्त तुम्ही डेली काम काम करा, थांबू नका. आप्पा बाबल नमस्कार. Alimuddin Khan hi. Sneha magic and dew drops, you are mind blowing, thank you. Manoj Bhopade B. चला आता मला नक्की हे करावंच लागते, मेसेजेस आहे ना, हे अकाउंट्स जे आहे. पल्लवी नाटेकर हाय दीदी हाय. भाग्यश्री मेंदे गाऊनवाली ताई. सही Randive love from Pandharpur, thank you दादा, thank you. Kalpana Sable हाय ताई. अ, Sahil Randive love from Pandharpur, thank you दादा. स्विगी पार्टनर गाऊनवाली मोनाली मन मोनाली मोना, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, thank you. Devji Dhawade जय श्रीराम नागपूर, जय श्रीराम दादा. नेहा आरा आरख, तुम्ही कुठे राहता? मी अमरावतीला राहते. कैलाश नवलकर शेगावला या ताई, नक्की आम्ही येत असतो शेगावला. कामले अश्रिता पुणे या की ताई, नक्की. मनोज संजीवनी family vlogs जय भीम ताई, जय भीम. Sahil Randive love from Pandharpur, thank you. Shraddha Dhumal hi. काही विचार माझे हाय.
संजीवनी फॅमिली ताई, like in and sixteen, thank you. Kalpana Sable hi ताई, श्री स्वामी समर्थ. Sahil Randive love from Pandharpur, thank you. Swiggy Shraddha Dhumal कशा आहात? बढिया. कृषिका अँड फॅमिली अमरावतीचा पत्ता, मी पत्ता इथे एकदम नाही सांगत, तुम्ही मला इन्स्टावर मेसेज करा. मनोज अलामुद्दीन खान अमरावतीमध्ये कुठे? अमरावतीमध्ये मध्य प्रदेश में भी है जिसमें नहीं नहीं मध्य प्रदेश नहीं, महाराष्ट्र. साहिल रणदिवे लव फ्रॉम पट. श्रद्धा धुमाल ब कशी आहात आहे? मजेत आहे. I am Nandini. काकू तुमचे व्हिडिओ खूप छान आहे, thank you. सीमा नाजरे तुमचे डान्स मस्त, thank you. Sahil Randive Pandharpur, thank you. Seema More जेवण झालं का नाही? कृष्णा अँड फॅमिली स्विगी पार्टनर का काका कुठे? काका आहे ना सई ते तिथे दुकानात आहे. Love from Pandharpur, thank you. Pooja Potdar तुमचे व्हिडिओ येत नाही का? येत नाही आहे का? येत आहे ताई, येते, रोज आहे, डेली आहे. दीपाली महाजन रश्मिताई कशा आहात? मी एकदम बढिया आहे ताई. आणि लीलाधर शिंदे हाय, विजय कदम हाय, दीपा दिलीप पाटील हाय. मंगेश देवले नक्की येणार ना महालक्ष्मीला माझ्याकडे? हो दादा. आमिर महेश्वरी तारा वैष्णवी ताई तुमची व्हिडिओ खूप छान असतात, thank you. Rajani style रश्मिताई आत्ताच मी गुरुच्या बड्डेचे फोटो पाहिले एफ बीला, खूपच छान, हॅपी बर्थडे, thank you दादा, thank you. जीवन तो काय आहे? जीवन तो डसा ताई तुम्ही खूप छान बोलता, thank you. Sushila Pun hi. Shridhar Pawar जय महाराष्ट्र ताई. योगिता पाटील हाय. मनीषा साखरे हाय ताई. कृषिका अँड फॅमिली साहिल रणधीरे सीमा मोरे कसे आहात ताई? मी एकदम बढिया आहे. श्रद्धा धुमाल तुमचे व्हिडिओ क्यूट असतात, thank you. Madhusudan Shinde हाय. बापू शेतकरी कोणता आहे ताई? काय कोणता आहे दादा समजले नाही. सोनाली जाधव ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहे, thank you. Dilip Mahajan online पहिल्यांदा पाहिजे पाहते तुम्हाला. हो मी येत नाही जास्त, आता इतक्यात रोज येऊन राहिली मी लाईव्ह, हेच तुमच्याशी बोलायसाठी, कारण की आपण मी कमेंट्सची उत्तरं नाही देऊ शकत, रिप्लाय नाही देऊ शकत, त्याच्यामुळे म्हटलं आपण लाईव्हवर जावं, निदान त्या तुमच्याशी बोलणं तरी होईल, तुमचे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं तरी देणं होईल. Beauty and fitness small tips hi. Aditi hi. Sudarshan Sathe Jai Bhim. Swiggy partner आहे ना बाबा असं.
संजीवनी फॅमिली gaunvali bai, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि तुमची लय फॅन आहोत. Thank you. मग लीलाधर शिंदे छान. आयुर गरुड हाय. श्रीधर पवार जय महाराष्ट्र ताई. सूर्यभाई हॅट hi beautiful. Sanjeev family vlogs असे का बरं केलं? ठीक आहे. रजनी स्टाईल आहे. रश्मिताई जे की नाही रेस्ट्रिक्टेड काय रेट्रॅक्टेड काहीतरी आहे ते व्हायला पाहिजे, ते मेसेज नाही होत आणि चांगले मेसेज हे होऊन जातात. मनीषा साखरे हाय. सुदर्शन साठे ताई जय भीम, जय भीम दादा. मंगेश देवले तुम्हाला भेटायचे आहे, नक्की नक्की भेटू. आप्पा बाबल अमरावती. आयुष ससानकर हाय. श्रद्धा धुमाल हाय. Deepali Mahajan hi dear hi. Ayush hi. Suryabai hi beautiful वहिनी, thank you दादा. हाय. सिद्धार्थ धावले हाय. लीलाधर शिंदे लय भारी. पोटे धनश्री गजानन हाय. श्रीधर पवार जय महाराष्ट्र. जीवन तोड साम हा ताई खूप कॉमेडी असतात व्हिडिओ, thank you. Ayu Garud hi. Neeraj बघते. अच्छा, आज भीमनगरमध्ये आलो होतो. Okay okay. आकांक्षा विजयराव सांगले, तुम्ही शॉर्ट फिल्म बनवा ना. ना कुठं बाबा, ह्याच्यातूनच तर वेळ नाही आहे, कुठं ते शॉर्ट फिल्म बनवता. गाणे वगैरे बनवीन मी, गाणे गाणं येऊन जाईल अजून. आयुष हाय. मीना सरदार अकोलामध्ये कधी येणार ताई, तुम्हाला भेटायचे आहे. आता काही नक्की नाही आहे ताई. सिद्धार्थ प पवार जय महाराष्ट्र ताई. सीमा मोरे कशा आहात ताई? एकदम बढिया. समीर सु सुरजुसे हाय. अश्विनी गेडाडमल ताई तुम्हाला कधी नाशिकला भेटता आलं तर, कारण माझी खूप इच्छा आहे भेटायची. नक्की नक्की भेटू ताई. ऋषाली अवघड नमस्ते ताई, तुमचं बोलणं झक्कास वराडे, आम्ही पण असंच बोलतो. हो, आपल्या वराडीत वेगळंच मजा आहे. प्राजक्ता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अरे यार अरे यार अरे यार अरे यार अरे यार, फटाफट चालले रे देवा मेसेज. हर्षदा किंग ताई एवढे रील्स काढून फ्रेश आहात तुम्ही, काय करावं, काम आहे ना ते आपलं आता. आकांक्षा एक कॉमेडी. अरे हे हे कसे कशाला वर जातात? अरे अरे बापरे, एकदम वर चालले. जय गजानन ताई. वैशाली नमस्कार नमस्कार. मंगेश देवले इन्व्हिटेशन कसे द्यायचे पूजा दादा इन्स्टावर टाकाल ना. पूजा पोद्दार जळगावला यायला जमेल का तुम्हाला? पण काही जर काम कार्यक्रम असेल तरच येतो ताई आम्ही. वैशाली ताई नमस्कार. It's Ankush comedy video खूप छान असतात. Thank you ज्योती ताई, तुमचे रील्स खूप छान असतात, खतरनाक. Thank you.
योगा करता का? वनिता झेंडे. ते सध्या बंद आहे, कारण आता मुलांची शाळा आणि त्याचा टाईम तो एकच आहे, त्याच्यामुळे मी बाहेर काही जात नाही. ममता महाजन, माझे नाव घ्या ताई. <laughs> घेतलं घेतलं घेतलं. गुरु नाही झोपला ताई, गुरु आईकडे आहे माझ्या, प्राजक्ता हिराले. अविनाश चंदन शिवे, कसं काय, बरं आहे ना? एकदम बरं आहे. आरती गडक हाय. निक सय्यद, जेवण झालं का ताई? नाही. मंगेश देवले, चांदूर चांदूर रेल्वेला. Okay okay. Ranjana पा पवार ताई, तू खूप छान आहे. Thank you. Vaishali Ingle vlogs, नमस्कार. अंकिता ख खपरे हाय. अरे यार ताई, तुमची मी खूप मोठी फॅन आहे. पूजा रणक्षेत्रे, thank you thank you. Komal Patil ताई, तू भारी आहेस. मनीषा नवले हाय. ममता आईरकर ताई, मी अकोलामध्येच असते. Okay okay. Alamuddin Khan, जेवला का भाभी? नाही, जेवते जेवते आता. हिचे पप्पा, सईचे पप्पा आले की जेवते. अक्षरा दिपटे हाय. साक्षी डोबले हाय. पूजा कांबळे, कशा आहेत ते? मजेत आहे. ताई, कुठे राहतात तुम्ही? खूप छान. ऋतुजा प्रधान, मी अमरावतीला ॲक्टिव्ह आहे. सोलापूरला या ना. काही काम असलं, काही प्रोग्राम असलं तरच येते ताई, नाहीतर तशी काही येत नाही मी. ममता महाजन, माझे नाव घेतलं घेतलं. साधना सुतार हाय ताई, मला काम करताय नाही. स्वाती पाटील ताई, तुमची व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Harshad Harsha Khade, जेवण झालं का नाही? व्हायचं आहे. प्रभाकर लाखे लाहेरकर हाय. प्रभा आरती पवार, डान्स छान असतात. Thank you. Jyoti Varele, जय शिवराय ताई, जय शिवराय. राणी मु राणी मुकसकर, आप बहुत अच्छे हो दीदी. Thank you. युक्ती देशमुख ताई, तुम्ही खूप छान रील बनवता, नेहमी तुमची व्हिडिओ बघते, मला खूप आनंद होतो, फ्रेश मूड होतो. Thanks ताई, छान व्हिडिओ बन thank you. ताई, झोप आली का? हो, आता झोपते दादा, झोपते, जेवा लागतं मग झोपते. पूजा पाटोकर, सासूबाई आहे ना खाली. ममता महाजन, जेवण झालं का नाही? व्हायचं. अजिशने तुमचे व्हिडिओ मनोरंजन एक भाग आहे. Thank you. Sai कुठे गेली ताई? सई टी व्ही बघत आहे. एम एच ओनेटी, काय करतं? जेवण झालं का नाही? व्हायचं आहे. सोमनाथ पांडव, जेवण व्हायचं आहे दादा. नेहा बोराटे हाय. अविनाश चंदन शिवे, माझ्या मुलीचे नाव घ्या ताई. आर्या आद्विका. अच्छा, हाय आर्या आद्विका हाय. सुरेखा कोठावडे, माझं नाही वाचलं ते. अहो ताई, हे वर एकदम वर चालले कमेंट, खाली येऊन राहिले, मला समजूनच नाही राहिलं. पहिले व्यवस्थित जातात हळूहळू, मग वाढले की एकदम खाली येऊन जातात. वैशाली इंगले ब्लॉग, कशा आहात? काय कर कशा आहात तुम्ही? एकदम बढिया. कंचन बारी टू फोर सिक्स एट, तुमचे व्हिडिओ खूप कॉमेडी असतात ताई. Thank you. Mamata Airkar, तुमचे गाऊन पण खूप छान असतात. Thank you. अरे यार, राणी मोक्ष वर वर्धा यांना व सासूबाई पण छान ॲक्टिंग करते. हाय बेला व्हिडिओ आहे. रेडच बनवते, डान्स पण फक्त रीलच बनवता, डान्स पण खूप छान करता. फक्त फक्त कॉस्मॅटिकची ॲड नका करत जाऊ. खरंच नाही भाग्यश्री ताई, तुम्हाला मी सांगते.
हे बघा, आम्हाला प्रमोशन भेटतात, आम्हाला प्रोडक्टचे रिव्ह्यू देतो आम्ही, तर तो आमचा एक अर्निंगचा भाग आहे. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, मी खूप वेळा सांगितलं, आम्ही जेवढे क्रिएटर आहो, हे आम्ही त्याच्यातून आम्हाला पैसे मिळतात आणि आम्ही करतो, पण ते सगळे प्रोडक्ट यूज करतो, समजलं? जसं मला मी प्लिक्सचं केलं, टॅबलेटचं, टॅबलेटीचे पप्पा घेत आहे. नाईट क्रीम पण लावते मी, कारण महागाचे असतात आणि मी यूज करते. असं काही मला अजून साईड इफेक्ट कुठल्या गोष्टीचा झाला नाही. मी फेसेस कॅनडाचं करते, गुड वाईब्सचं करते, फ्लिक्सचं केलं मी, अजून कशाचं केलं बा, मी जेवढे पण ॲड केले आहे, पण मी सगळी यूज करते ताई कॉस्मेटिक. आता हे बघा, फेसेस कॅनडाचं फाउंडेशन वगैरे असते, मला अजूनही लावता येत नाही, पण मी लावते. पण मला एवढं माहीत आहे, खूप छान दिसते स्किन. बाकी अजून खूप काही प्रोडक्ट आहे, पण मी मला जेवढे आले मी सगळे यूज करते. आणि मी हे पण सांगते, आम्हाला पैसे प पेड प्रमोशन करतो आम्ही, पण आम्ही ते प्रोडक्ट यूज पण करतो. जसं आणि मी कोणाचे प्रमोशन करते तुम्हाला मी सांगते. तुम्ही माझ माझा ईमेल जर मी तुम्हाला दाखवला ना, माझ्या ईमेलमध्ये रोजचे चार पाच मेल पडतात गेमिंगचे, इन्स्टावर डी एम असतात गेमिंगचे, पण मी गेमिंगचे करत नाही. मला एक एक लाख रुपयेपर्यंत आले देण्यासाठी, पण मी गेमिंगचे करत नाही, कारण ते खरंच नुकसानदायी असतात. कारण तो एक जुवाच आहे समजा एक प्रकारचा. माझ्या मते ज्याला गटलं गटलं, ज्याला नाही गटलं तो डुबला. आता मध्येच एक फॅमिली, त्या दादांनी त्याच्या बायकोला आणि लहान बाळाला मारून टाकलं, हेच कर्ज झालं होतं गेमिंगमध्ये. तर ते मी करतच नाही. मी हे जे करते ना कॉस्मेटिकचे किंवा कपड्यांचे, मी हे स्वतः यूज करते. त्याच्यामध्ये वाईट काहीच नाही. आतापर्यंत तर मला वाईट कुठल्याच कॉस्मेटिकचा अनुभव नाही आला. आता आपलं प्रत्येकाचं स्किन टोन असते, कसं नाही कसं असते कसं नाही त्याच्यावरही असते. आणि बघा, कुठली प्रोडक्ट जेव्हा आपण यूज करतो ना, तर ते आज लावली उद्या नाही लावली असं नाही, ते डेली लावावं लागते. मग ते डेली त्याचा कोर्स आहे ते करावं लागते आणि त्याचा रिझल्ट मिळते मिळतेच माझ्या मते तरी. इशू हॅलो, स्वाती हाय, अं, हाय अनुष्का बोला, रिया ऐंग, अच्छा तुमचं चालू आहे वाटते वय बोलणं. वैशाली इंगळे ताई, तुमचा डान्स खूप सुंदर असतो, thank you. अरे या आहे बा, असे चालले जातं. ठीक आहे, चला आता मी करते बंद, अर्धा तास होऊन राहिला आणि यांना फोन लावते, जेवण करते आणि झोपते. उद्या चालली मी ट्रॅकिंगवर चिखलदरा, चिकाटीला. तिथे नक्की काय होणार आहे तर तुम्हाला व्लॉगमध्ये पा माहीतच पडणार आहे. तर माझे व्लॉग कसे वाटतात कसे नाही मला नक्की सांगा. तर bye bye, good night, sweet dream. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना सगळेजण छान झोपा, झोपेत छान विचार करा आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. मी सगळ्यांना बेस्ट विशेष देते. Bye, good night.